लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पाचव्या टप्प्यात मुंबईतील सहा मतदारसंघात मतदान प्रक्रिया होणार आहे. यासाठी चार दिवस राहिले असताना सर्वच राजकीय पक्षांनी प्रचारात जोर लावल्याचं दिसून येत आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. पहिले नाशिक आणि कल्याणमध्ये सभा आणि त्यानंतर मुंबईतील घाटकोपरमध्ये नरेंद्र मोदींचा रोड शो आयोजित करण्यात आला आहे. नरेंद्र मोदींच्या मुंबईतील या रोड शोबाबत मुंबई पोलिसांकडून विशेष सूचना जारी करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज मुंबईत रॅली होणार आहे. तर सतरा मे रोजी मुंबईत शिवतीर्थावर होणाऱ्या सभेच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांकडून आदेश देण्यात आले आहेत. हे आदेश आजपासून म्हणजेच सतरा मेच्या मध्यरात्रीपासून लागू करण्यात आले आहेत. नरेंद्र मोदी यांचा आज घाटकोपरमध्ये रोड शो होत आहे. यासाठी पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आहेत. संपूर्ण मार्ग बॅरिगेटिंग केलेली असली तरी ठिकठिकाणी रहिवासी वस्ती आणि रेल्वे स्थानकांना जोडणारे मार्ग आहेत. या मार्गावर ये जा करणाऱ्या नागरिकांना बॅग, पाण्याची बॉटल, झेंडे, माचीस, लायटर, नेल कटर, टोकदार धारदार वस्तू, कॅमेरे नेण्यास मनाई करण्यात आली आहे. याबाबतचे फलक मुंबई पोलीस या मार्गावर ठिकठिकाणी लावत आहेत. मोदींचा रोड शो असलेल्या परिसरात आणि वरळी, दादर आणि शिवाजी पार्क परिसरात ड्रोन, पॅराग्लायडर, सर्व प्रकारचे फुगे, पतंग आणि रिमोट कंट्रोल मायक्रोलाईट एअरक्राफ्टवर बंदी आहे. तसंच काही वाहतूक मार्गही बदलण्यात आले आहेत. नरेंद्र मोदी यांच्या पहिल्या दौऱ्यात घाटकोपर ते मुलुंड असा रोड शो करणार आहेत, जिथं विद्यमान खासदार मनोज कोटक यांना तिकीट नाकारून मिहीर कोटेचा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. मिहीर कोटेचा यांची ठाकरे गटाचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्याशी कडवी लढत होणार आहे. त्यामुळं या रोड शोचा फायदा मिहीर कोटेचा यांना होऊ शकतो.